ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जखमी नाही, तक्रार नाही, गुन्हा कसा दाखल करणार? शिरोळ पोलिसांची भूमिका. नृसिंहवाडीत मंगळवारी टेम्पो ट्रॅव्हलर व ट्रकचा भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठा अनर्थ टळला होता. मात्र या अपघाताची शिरोळ पोलिसात कोणतीही नोंद झाली नाही. याबाबत शिरोळ पोलिसांनी कोणतीही तक्रार आली नाही व या अपघातामध्ये कोणीही जखमी नसल्याने गुन्हा नोंद होऊ शकत नाही अशी अजब भूमिका घेतली आहे. या अपघाताची भीषणता तीव्र असूनही टेम्पो ट्रॅव्हलर चालकावर शिरोळ पोलिसातून गुन्हा दाखल झाला नाही. याचे गौड बंगाल काय याची चर्चा नृसिंहवाडी व कुरुंदवाडमध्ये आहे.
काही दिवसापूर्वी पुणे येथील कल्याण नगर येथे बिल्डर अग्रवाल याच्या मुलाने हिट अँड रनमध्ये दोघांना जाग्यावर उडवलं होतं. यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. असे असताना मिरज सलगरे मार्गावर मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात मद्यधुंद अवस्थेत काही वाहन चालकांनी वाहने चालवल्यामुळे अपघाताची मालिका सुरू झाली आहे. याच पद्धतीने नृसिंहवाडी येथे मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास शिरोळकडून कुरुंदवाडकडे येत असलेल्या चौदा सीटर टेम्पो ट्रॅव्हल्सने येथील मुख्य कमानीजवळ उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिल्याने टेम्पो ट्रॅव्हल्सचे मोठे नुकसान झाले असून टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये पॅसेंजर नसल्याने मोठा अनर्थ टळला असून जखमी व जीवितहानी झाली नाही. मात्र शिरोळ पोलिसांनी अपघात झालेल्या दोन्ही चालक किंवा मालकांकडून शिरोळ पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली नसून आपापसात मिटवण्यात आली आहे व अपघातात कोणीही जखमी नसल्यामुळे गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही अशी भूमिका घेतली आहे. मात्र पोलीस स्वतः फिर्यादी होऊन दोन्ही चालकांविरुद्ध गुन्हा दाखल का करत नाहीत अशी चर्चाही नृसिंहवाडी व कुरुंदवाड येथे आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.